राधिका तिच्या रूममध्ये जात असते तोच तिचा फोन वाजतो. ती बघते तर निर्मलचा फोन असतो. ती चेअरवर तिथेच बसते आणि त्याच्यासोबत बोलत असते. हां निर्मल, बोल ना, काही काम होतं का? राधिका, काम तसं काही नाही. मी हे सांगायला फोन केला होता की उद्या तू सकाळी एकटी येऊ नकोस, मी येतो तुला घ्यायला. अरे निर्मल, तू कशाला त्रास करून घेतोस, मी येईल माझी माझी. निर्मलचं नाव ऐकून अनंत त्याचं काम सोडून राधिकाचं बोलणं ऐकत होता. इकडे निर्मल राधिकाचं काही ऐकत नाही. राधिका त्याला समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण तो ऐकूनच घेत नाही. तोच अनंत उठून तिच्याजवळ येतो आणि तिला हळूवार आवाजात विचारतो, सकाळी मी तुला सोडेल, किती वाजेला जायचं आहे? राधिका बोलायचं थांबून अनंतला वेळ सांगते, सकाळी 7 वाजेला. नवरा असताना कुणासोबत जायची गरज नाही. एवढं बोलून तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. राधिका पण निर्मलसोबत बोलून फोन कट करते आणि अनंतचा विचार करत बसते. निर्मल मला घ्यायला येणार आहे हे ऐकून हे मला सोडायला यायला तयार झाले. वाह, किती मस्त. तिला त्याची काळजी घेणं आवडत होतं. ती पण झोपायला निघून जाते. इकडे मात्र रूममध्ये अनंतला काही केल्या झोप येत नव्हती. त्याच्या डोक्यात निर्मलचे विचार चालू होते. तो विचार करतो आणि झोपच्या गोळ्या घ्यायला ड्रॉवर ओपन करतो, पण गोळ्या नेमक्या संपल्या होत्या. तो झोपायचा प्रयत्न करतो पण त्याला झोप येत नव्हती. शेवटी तो उठतो आणि राधिकाच्या रूममध्ये जाऊन तिच्या शेजारी झोपतो. खरं तर त्याच्या गोळ्या राधिकाने फेकल्या होत्या, कारण असल्या गोळ्या रोज रोज घेणं हे शरीरासाठी चांगलं नव्हतं, म्हणून तिने फेकून दिल्या होत्या. अनंतच्या गुपचूप. अनंतला अजून पण झोप येत नव्हती. तो तिला जवळ घेतो आणि घट्ट मिठी मारून झोपतो. त्याला वाटतं राधिका झोपली आहे, पण राधिका जागी असते. तिला पण त्याचं असं जवळ घेणं आवडलं होतं, म्हणून ती पण शांतपणे त्याची मिठी अनुभवत होती. खूप उशिरा दोघांना पण झोप लागते. सकाळी अनंतला लवकर जाग येते. त्याच्या लक्षात येते आपण राधिकाला मिठी मारून झोपलो आहे. तो मनात विचार करत म्हणतो, पण मी इथे आलोच कसा? मी तर माझ्या रूममध्ये झोपलो होतो. अनंत, मला वाटतं आता तुला रात्री झोपमध्ये चालायची पण सवय आहे वाटतं. तो हळूच बाजूला होतो, राधिकाला नको कळायला म्हणून. तोच राधिकाच्या मोबाईलला अलार्म वाजतो. ती पण उठते, फ्रेश व्हायला जाणार तोच निर्मलचा फोन येतो. ती विचार करत म्हणते, एवढ्या सकाळी कोणी कॉल केला असेल? ती पाहते तर निर्मलचा कॉल असतो. ती कॉल उचलते आणि त्याला काहीतरी कारण सांगून कटवते आणि फ्रेश होण्यासाठी जाते. तिचं आवरून बॅग घेऊन खाली येते. अनंत तिला सोडायला जाणार होता. काही वेळाने ते स्टॉपला पोहोचतात. अनंत स्टॉपच्या थोड्या लांब अंतरावर गाडी थांबवतो. राधिका त्याला बाय बोलून तिची बॅग घेऊन जात असते. ती मितालीजवळ पोहोचत नाही तोपर्यंत अनंत तिच्याकडेच पाहत होता. काही वेळाने अनंत पण निघून जातो. हे सगळे मेहेरला जायला निघतात. हे ठिकाण पुण्याच्या जवळ आहे. काही वेळाने तिथे पोहोचतात. निर्मल, रोहित, मिताली, सुजाता हे सगळे होते. रोहितला पण मिताली आवडत होती, पण त्याने कधी बोलून नाही दाखवले. सगळ्यांनी आधी नाश्ता केला. तिथे बरेच गेम्स होते. सगळे खूप एन्जॉय करत होते. वॉटर पार्कमध्ये खूप एन्जॉय केलं. खूप फोटो काढले.
सुजाताने तर व्हॉट्सअप स्टेटसला फोटो अपलोड केले. इकडे अनंतला राधिकाची आठवण येत होती. तो त्याच्या लग्नाचे फोटो पाहत असतो, म्हणजे फक्त राधिकाचे. नंतर तो व्हॉट्सअप ओपन करतो. पाहतो तर सुजाताने खूप सारे फोटो अपलोड केलेले होते. तो पटकन ओपन करतो आणि पाहत असतो फक्त राधिकाचा फोटो. प्रत्येक फोटोमध्ये निर्मल तिच्या जवळ उभा होता. कधी तिचा हात पकडलेला तर कधी तिच्या शोल्डरवर हात ठेवलेला. ते बघून अनंतला खूप राग येत होता. तो पुन्हा पुन्हा फोटो बघू लागला. त्याला खूप राग येत होता, पण कळत नव्हतं की एवढा राग का येतोय. त्याचं कामात पण लक्ष लागत नाही म्हणून तो निघून जातो. इकडे हे सगळे एन्जॉय करत होते. तिथे काही कपल आले होते, ते पण खूप एन्जॉय करत होते. त्यांच्याकडे बघून राधिकाच्या मनात विचार येतो, आता इथे माझा नवरा असता तर आम्ही पण खूप एन्जॉय केलं असतं. तिला विचारात बघून निर्मल तिला आवाज देतो. राधिका, कसला विचार करते? राधिका तिच्या विचारांमधून बाहेर येते आणि काही नाही म्हणते. ती जातच असते की निर्मल तिला म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे, साईडला येतेस का? राधिका पण त्याच्यासोबत जाते. निर्मल तिचा हात हातात घेऊन तिच्या डोळ्यात पाहत तिला म्हणतो, राधिका, मला तू खूप आवडते, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, तू करशील माझ्यासोबत लग्न? राधिकाला त्याच्या बोलण्याचं हसू येतं, कारण तिला माहिती होतं निर्मल तिच्यासोबत काय बोलणार आहे ते. ती हसून त्याला म्हणते, मला तुझं प्रपोजल ॲक्सेप्ट करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुला सांगते, माझं एका व्यक्तीवर खूप प्रेम आहे, त्याला सोडून मी कुणाचाच विचार नाही करू शकत. राधिकाचं हे बोलणं नेमकं अनंत ऐकत होता आणि त्याला खूप आनंद झाला होता. त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. अनंत खरं तर तिथे राधिकासाठी आला होता, कारण निर्मल तिच्या सतत जवळ असायचा याचा त्याला राग येतो आणि तो पण काही विचार न करता तिथे येतो. पण हे कोणालाच माहिती नव्हतं. पण तिथे आल्यावर राधिकाच्या बोलणं ऐकून तो खूप हॅपी होतो. तो काही वेळ लपून राधिकाला पाहत असतो. राधिका निर्मलसोबत बोलून निघून जाते. ती जात असताना तिला अनंत दिसल्याचा भास होतो. अनंतचं लक्ष तिच्याकडे जातं तसा तो पटकन निघून जातो. राधिकाला काही कळत नाही. तिला वाटतं तिचा भास आहे. काही वेळ अजून एन्जॉय करतात आणि ते घरी जायला निघतात. काही वेळाने घरी पोहोचतात. राधिका खूप थकल्यामुळे फ्रेश होऊन बेडवर पडल्या पडल्या झोपून जाते. अनंत त्याच्या रूममध्ये असतो. राधिका आली की नाही हे पाहण्यासाठी तो तिच्या रूममध्ये जातो तर ती झोपलेली होती. अनंत आज पण तिच्या शेजारी जाऊन झोपतो. दुसऱ्या दिवशी महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे दोघं पण लवकरच हॉस्पिटलमध्ये निघून गेले. आज दोघं खूप बिझी होते. एकमेकांशी बोलणं पण झालं नव्हतं. राधिकाला तरी थोडा वेळ मिळतो, पण अनंतला मात्र अजिबात वेळ नसतो. पण राधिकाला त्याची काळजी असते. जसा अनंत त्याच्या कॅबिनमध्ये जातो तोपर्यंत राधिका त्याच्यासाठी खायचं ऑर्डर करते. तो फ्रेश होऊन बाहेर येतो तर त्याच्या टेबलवर त्याला प्लेट दिसते. प्लेट बघून त्याला समजतं कोणी पाठवली ते. तो राधिकाला मेसेज करून thank you म्हणतो आणि कॅबिनमध्ये बोलावतो. राधिकाला मेसेज बघून खूप आनंद होतो. तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. ती केबिनमध्ये जाते. अनंत थोडं खातो आणि थोडं बाकी असतं. राधिकाकडे पाहत म्हणतो, राधिका तू पण खाऊन घे.
आणि प्लेट पुढे करतो. राधिका एकदम आश्चर्याने त्याच्याकडे पाहत असते. तिला तसं पाहताना बघून तो विचारतो, काय झालं, अशी काय बघतेस? नाही, काही नाही. ती खाते. तिला खूप आनंद होत असतो त्याचं उष्टं खात असते म्हणून. ते म्हणतात ना, नवऱ्याचं उष्टं खाल्ल्याने प्रेम जास्त वाढतं, तशी काही फिलिंग राधिकाला येत होती. काही वेळाने दोघं ते घरी जायला निघतात. हॉस्पिटलमध्ये अनंत नेहमी राधिकाचं नाव घ्यायचा म्हणून काही डॉक्टर्सला आवडायचं नाही. त्याला राधिकासोबत बघून काही डॉक्टर्स त्यांच्या अफेअरबद्दल बोलायचे. ते ऐकून अनंतला हसू यायचं. काही वेळाने ते घरी पोहोचतात. फ्रेश होऊन हॉलमध्ये बसलेले असतात. राधिका मोबाईल पाहत असते. अनंत तिच्या मांडीवर डोकं टेकवून झोपतो. तो असा अचानक झोपल्यामुळे तिला खूप भारी वाटत होतं. ती पण त्याच्या गालावरून आणि डोक्यावरून हात फिरवत असते. त्याला पण छान वाटत असतं. त्याचा डोळा कधी लागतो त्याला पण कळत नाही. राधिका पण त्याच्या केसांमध्ये हात फिरवत झोपून जाते. 20 मिनिट दोघं पण शांत झोपलेले असतात. अनंतचा मोबाईल वाजतो तशी अनंतला जाग येते. तो उठला आणि मोबाईल उचलणार तोच राधिका पण उठते आणि बघते किती वाजले तर 7:30 वाजले होते. ती फ्रेश होते आणि किचनमध्ये जाते. आज अनंत लवकर आल्यामुळे तो पण किचनमध्ये जातो आणि तिला मदत करत ट्रिपबद्दल विचारत होता. राधिका पण त्याला सगळं काही सांगत होती. खूप एन्जॉय केलं आम्ही सगळ्यांनी. मला आवडेल तिथे पुन्हा जायला. राधिका बोलता बोलता बोलून गेली. अनंत तिच्याकडे पाहत हसत म्हणाला, मी घेऊन जाईल तुला तिकडे. त्याचं बोलणं ऐकून राधिकाला खूप आनंद होतो. गप्पा मारत स्वयंपाक बनवून होतो आणि ते जेवायला बसतात. राधिका त्याच्याकडे पाहत त्याला म्हणते, मी तुम्हाला काही विचारलं तर रागवणार नाही ना? नाही रागवणार, बोल काय विचारायचं आहे? ते मी तुमच्या रूममध्ये झोपेच्या गोळ्या पाहिल्या होत्या. त्या काय आहे तुमच्या रूममध्ये? अनंत हसून, मला झोप येत नाही म्हणून मी गोळी घेतो. अहो पण असं रोज रोज गोळ्या घेणं चांगलं नाही, हे चुकीचं आहे. ही गोष्ट तुम्हाला चांगली माहिती आहे. कारण तुम्ही एक डॉक्टर आहात. अगं पण मला गोळीची सवय झाली आहे आणि तुला वाटत असेल मी गोळी घेण्याची बंद करायला पाहिजे तर मी नक्की करेल, पण त्यासाठी तू रोज रात्री मला झोपवायचं. तो तर तिची मस्करी करत बोलला होता. पण राधिका सिरियस होऊन म्हणते, मी नक्की झोपवेल तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला माझं ऐकावं लागेल. मी जे काही करेल ते गुपचूप घ्यायचं. मी तुमच्यासाठी रोज एक ग्लास दूध गरम करून देईल, ते घ्यायचं. नंतर मी तुमच्या तळपायाला मसाज करून देईल, तुमच्या डोक्याला मालिश करून देईल. पण प्लीज तुम्ही ती गोळी बंद करा. आणि मी असं म्हणत नाही आहे की आतापासून सोडा, तुम्हाला हळूहळू सवय करावी लागेल, मग बरोबर सुटतील गोळ्या. खरं तर तिचं बोलणं अनंतला पण पटत होतं. तो जेवण करून रूममध्ये निघून जातो. त्याच्या रूममध्ये न जाता राधिकाच्या रूममध्ये जातो. काही वेळाने राधिका किचनचं सगळं आवरून रूममध्ये येते. पाहते तर अनंत बेडवर झोपून मोबाईल पाहत होता. त्याच्याकडे पाहत म्हणते, अहो तुम्ही चुकून इथे आलात का? तुमची रूम शेजारची आहे. अनंत तिच्याकडे पाहत हसत म्हणतो, बायको अशी कशी गं तू? जे मगाशी बोलली ते विसरून पण गेली का? तूच तर म्हटली होतीस ना मला झोपवणार म्हणून. राधिका हसत म्हणते, बरं ठीक आहे, इथे या, मी आलेच. ती तेलाची बाटली घेऊन येते आणि त्याच्या केसांना चंपी करून देते. त्याला पण खूप छान वाटत असतं आणि तो राधिकासोबत गप्पा मारत बसतो. आज अनंत खूप मनमोकळ्यापणाने राधिकाशी बोलत होता. राधिका आज लग्नानंतर आपण स्वतःवरून असे बेड शेअर करणार आहे.
म्हणजे आज आपल्या लग्नाची पहिली रात्र असेल ना? त्याचं बोलणं ऐकून राधिकाच्या पोटात फुलपाखरे उडत होते. काही वेळाने ते बेडवर शेजारी झोपतात. राधिका अनंतच्या जवळ सरकते. अनंत बाजूला होत म्हणतो, राधिका काय करते तू? अरे माझ्या नवऱ्या, तुम्हीच म्हटले ना आज आपली फर्स्ट नाईट आहे, मग तेच करायचा प्रयत्न करते. अनंत एकदम शॉक लागल्यासारखा राधिकाकडे पाहत म्हणतो, अगं मी तर मस्करी करत होतो, तू तर खरंच मनावर घेतलेलं दिसतंय. अहो तुम्ही मस्करी करत असाल म्हणून मी मस्करी करत नाहीये, मला खरंच तुमच्याजवळ झोपायचं आहे आणि तुम्ही पण माझ्याजवळ झोपणार आहात. आता जास्त बोलू नका आणि जवळ या माझ्या. राधिका प्लीज. अहो प्लीज वगैरे काही नाही, जवळ या नाहीतर मी जवळ येईल तुमच्या. राधिका मी मस्करी करत होतो. अहो तुम्ही मस्करी करत असला तरी मी मनापासून तुमच्याजवळ झोपायला तयार आहे. आता तुम्ही बडबड बंद करा आणि इथे येऊन झोपा. आता अनंतचा पण नाईलाज होतो. तो गुपचूप जाऊन बेडवर बसला. तिने त्याला त्याच्या मांडीवर डोकं ठेवायला सांगितलं. त्याने पण ठेवलं. राधिका त्याच्या केसांमधून हात फिरवत होती. त्याला खूप भारी वाटत होतं. अनंत तिच्याकडे पाहत झोपून गेला. राधिकाला पण भारी वाटत होतं. राधिका पण बेडला टेकून झोपून गेली. रात्री अनंतला जाग आली. त्याने पाहिलं तर तो राधिकाच्या मांडीवर झोपला होता आणि राधिका बेडला टेकून झोपली होती. तो उठला आणि राधिकाला नीट झोपवलं आणि तिच्या कपाळावर किस करून तिच्याकडे पाहत म्हणाला, राधिका मी खूप लकी आहे, माझं तुझ्यासोबत लग्न झालं आहे आणि तू तर खूप निरागस आहे. त्याचं बोलणं ऐकून ती झोपमध्ये बडबड करत होती, मला माहिती आहे मी छान आहे, माझ्याबद्दल दुसरं काहीतरी बोला. तिचं बोलणं ऐकून त्याला हसू आलं. ही झोपमध्ये पण ऐकते वाटतं. आणि तो तिला पाहत झोपून गेला. दुसऱ्या दिवशी अनंतने सगळ्या डॉक्टर्सला पार्टी ठेवली होती. त्याचीच तयारी सुरू होती. हॉस्पिटल त्याने आताच खरेदी केलं होतं, पण त्यातून त्याला खूप प्रॉफिट झाला होता. त्यासाठी पार्टी होती. अनंत आणि राधिका त्यांचं काम करून घरी आले आणि पार्टीला जायची तयारी करू लागले. राधिकाने अनंतसाठी रेड कलरचा शर्ट आणि ब्लॅक कलरची पॅन्ट गिफ्ट दिलं होतं, कारण त्या दिवशी व्हॅलेंटाईन डे होता. अनंतने पण राधिकासाठी शर्टला मॅचिंग होईल अशी साडी गिफ्ट दिली होती. दोघं पण त्यांचं आवरत होते. अनंत त्याचं आवरून हॉलमध्ये आला आणि राधिकाचा वेट करू लागला. तोच राधिका पण आली. साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती ती. तिच्या गोऱ्या रंगाला तो कलर खूप उठून दिसत होता. मोकळे सोडलेले केस, वन साईड सोडलेला पदर, खूप नाजूक दिसत होती ती. अनंत तर काही वेळ तिलाच पाहत होता. राधिका त्याच्यासमोर जाऊन चुटकी वाजवते तसा तो भानावर येतो आणि लाजत इकडे तिकडे पाहतो आणि ते पार्टीला जायला निघतात. काही वेळाने पार्टीच्या तिथे पोहोचतात. सगळे आलेले होते. पार्टी सुरू होते. सगळे एन्जॉय करत होते. अनंत आणि राधिका एकमेकांना चोरून बघत होते. तोच सुजाता बोलायला लागते, आता आपण वेगवेगळे गेम्स खेळणार आहोत, त्याबद्दल ती सांगत असते. सगळे गोल राऊंड करून बसलेले. ते स्पिन the बॉटलचा गेम खेळणार होते. त्यांच्याकडे बॉटल येऊन थांबेल त्याला जे सांगितलं जाईल ते करायचं. ओके? सगळे ओरडून ओके म्हणतात. गेम चालू झाला. ज्यांचा नंबर यायचा तो काही ना काही करून दाखवायचा. आता नंबर होता अनंतचा. सुजाता त्याला टास्क देते, सर आज तुम्हाला एका मुलीला प्रपोज करायचे आहे.
सुजाताला मनातून खूप आनंद होत होता, कारण तिला वाटत होतं अनंत तिला प्रपोज करेल. पण इकडे अनंतचं लक्ष राधिकाकडे असतं आणि तो राधिकाच्या समोर येऊन उभा राहतो. तिच्या डोळ्यात बघून गुडघ्यावर बसतो आणि राधिकाच्या समोर त्याचा हात करतो आणि बोलू लागतो, राधिका मला माहिती नाही हे काय आहे, पण मला तुझ्यासोबत वेळ घालवायला आवडतं, तुझा सहवास आवडतो. याला प्रेम म्हणतात की काय हे मला माहिती नाही, पण मला तुझ्यासोबत माझं पूर्ण आयुष्य घालवायचं आहे. तू देशील का माझी साथ शेवटपर्यंत? राधिका पण त्याच्या हातात हात देऊन हो म्हणते. सगळे आश्चर्याने त्या दोघांकडे बघत होते. बाकी सगळ्यांना तर हा एक गेम आहे हे त्यांना खोटं वाटत होतं, पण अनंतने मनापासून राधिकाला प्रपोज केलं होतं ते फक्त त्या दोघांनाच माहिती होतं. अनंत उठून त्याच्या जागेवर बसतो. राधिका तर लाजून लाल झाली होती. आता पुन्हा बॉटल स्पिन होते आणि आता नंबर येतो तो राधिकाचा. सुजाता तिला टास्क देते, तुला कोणत्याही मुलाच्या गालावर किस करायचं आहे. नेमका त्यावेळेला अनंतला कॉल येतो आणि तो बोलत असतो. राधिका विचार करत असते आणि चालत जाऊन अनंतच्या समोर येऊन उभी राहते. सुजाता तर डोळे मोठे करून तिच्याकडे पाहत असते. ती खाली वाकते आणि अनंतच्या गालावर किस करते. खाली वाकल्यामुळे तिचे मंगळसूत्र सगळ्यांना दिसतं. तिचं मंगळसूत्र पाहून सगळे एकदम शॉक होतात आणि इकडे अनंत पूर्ण फ्लॅट होतो. त्याला तर कळलंच नाही की काय झाले ते, पण त्याच्या चेहऱ्यावर गोड हसू येतं. अनंतला असं कधी वाटलं नव्हतं की राधिका सगळ्यांसमोर असं काही करेल म्हणून. तो काही न बोलता साईडला जाऊन फोनवर बोलू लागला. आणि इकडे राधिकाचं मंगळसूत्र बघून सगळ्यांना प्रश्न पडला होता की डॉक्टर राधिकाचं लग्न झालं आहे. सुजाता तिला विचारू लागली, तुझं लग्न झालं आहे? एक एक करून तिला सगळे विचारू लागले. डॉक्टर निर्मलला तर खूप मोठा धक्का लागला होता. सुजाता तर राधिकाला खूप काय काय बोलत होती. लग्न झाले आहे तरी डॉक्टर अनंतला किस केलं तू, तुला लाज कशी वाटली नाही? सुजाता तिला खूप काय काय बोलत होती. राधिकाला सांगायचं होतं तिचा नवरा दुसरा कोणी नसून डॉक्टर अनंत आहे, पण ती शांत उभी होती, काहीच बोलत नव्हती. अनंतसाठी शांत होती, कारण त्याला बाहेर कुणाला सांगायचं नव्हतं त्यांचं लग्न झालं आहे म्हणून. राधिका तू किती खालच्या पातळीची आहेस हे तू आज दाखवून दिलं. नेमकं हे वाक्य अनंत ऐकतो आणि सुजाताला विचारतो, खालच्या पातळीची म्हणजे? सर हिचं लग्न झालं आहे, गळ्यात मंगळसूत्र पण आहे. हां आहे तर मग? सर राधिकाचे लग्न झाले आहे आणि तिने काही विचार न करता तुम्हाला किस केलं, किती खालच्या पातळीची आहे ही? सुजाता तोंड सांभाळून बोला, दुसऱ्यांबद्दल बोलण्यापेक्षा स्वतःबद्दल विचार करा आणि डॉक्टर राधिका कसे आहेत हे तुम्ही मला सांगू नका. सुजाताकडे रागाने पाहत तिला म्हणतो. राधिकाच्या डोळ्यात पाणी येतं. अनंतचं लक्ष तिच्याकडे जातं. अनंत तिच्याजवळ जातो आणि तिचे अश्रू पुसतो, तिला जवळ घेतो. त्या दोघांकडे सगळे डोळे मोठे करून पाहत होते. अनंत सगळ्यांवरून एक नजर फिरवतो आणि म्हणतो, तिला किस करण्याचा पूर्ण अधिकार आहे, तिने काही चुकीचे केलं नाही आहे आणि तिच्या गळ्यात जे मंगळसूत्र आहे ते माझ्या नावाचं आहे, कारण ती माझी बायको आहे, राधिका अनंत जगताप. त्याचं बोलणं ऐकून सगळे एकदम शॉक होतात आणि माझ्या बायकोविषयी असं बोललेलं मला आवडणार नाही, ती कशी आहे मला माहिती आहे. तो काही न बोलता तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन जातो.
सगळे राधिकाला सॉरी बोलत होते. अनंत तिला घेऊन कारजवळ आला आणि तिला ओरडून म्हणाला, नाही तेव्हा किती बडबड करत असतेस आणि आज हे सगळे तुला बोलत होते तर शांत का होतीस? राधिका रडत त्याला म्हणते, अहो तुम्हालाच नको होतं ना आपल्या नात्याबद्दल बाहेर कुणाला काही सांगायचं, म्हणून मी नाही सांगितलं. तिचं बोलणं ऐकून अनंत तिला घट्ट मिठी मारतो. राधिका पण त्याच्या मिठीत रडू लागते. अनंत तिला शांत करतो. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. राधिका चल घरी जाऊया. राधिका पण स्वतःला सावरत शांत होते आणि घरी जायला निघते. गाडीमध्ये अनंत विचार करत असतो, राधिकाचा मूड चेंज करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. अनंत राधिकाला काय सरप्राईज देईल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.